महाराष्ट्राचे आराध्य देवत छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले आरक्षणाचे जनक शाहू महाराज भारतरत्न विश्वरत्न बौद्ध सत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करू या मंचनावरती असेल सर्व मान्यवर आणि माझ्या समोर असलेले सर्व भीमसैनिक बाबासाहेबांचे अनुयायी बौद्ध धर्मीय विविध संघटनेचे असलेले पदाधिकारी आणि बंधू आणि बघितलेलं संपूर्ण देशामध्ये महाबोधी आंदोलन सुरुवात झालेली आहे बारा पासून सुरुवात झाली आज पन्नास एकावन्नावा दिवस आहे अनेक प्रांतातले बौद्ध भेकोस तिथे लिया, जे आंदोलन करता करताय सरकारला दाखवून देण्याचा प्रयत्न करताय जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही ना ह्या मंडपातून हरणार नाही सरकारनी पुढील जेव्हा आंदोलन सुरू झालं तेव्हा त्यांचं ते आंदोलन महाबोजी बुद्धविहायाच्या एक पाच मिनिटाच्या अंतरावरती होतं एक मैदान आहे तिकडे होतं बाराव्या किंवा पंधराव्या दिवशी जे मला त्यांनी सांगितलं की रात्रीचे दोन वाजता पोलीस आले बिहार पोलीस आले केंद्राचे पोलीस आले आणि त्यांनी सगळी आमची उचलबांगणी केली आणि आम्हाला तिकडून एक पंधरा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आमची व्यवस्था करण्यात आली अशा प्रकारे असति ते बिहार सरकार असेल केंद्र सरकार असेल त्यांचे दबावाचं राजकारण सुरू झालेलं ला। कुठलाही मीडिया तिथे फिरकत नाही पाण्याचा प्रश्न आहे पाणी मिळत नाही बिजली घेतलेली आहे पण दिवसातून तीन चार तास बिजली जाते मग अशा त्याच्यावरती जनरेटरवरती दिवस काम चालवता तरी पण भोसले मजबूत आहेत त्यांचे आज मी सकाळी त्यांच्याशी बोललो आणि आज त्या मंडपामध्ये दोन हजाराच्या वरती लोक जमलेली आहेत महाराष्ट्रातून जवळजवळ सहाशे ते सातशे लोक विशेषतः नागपूर आणि त्या विपूर्व विदर्भाच्या माध्यमातून आज ते गेलेले आहेत आणि आंदोलन मोठं जोरदार करत आहेत प्रश्न एवढाच आहे आम्ही आमचा हक्क सांगत आहोत बाबा की हे आमचा विहार आहे महाबोधी विहार आहे जे पवित्र आहे भगवान गौतम बुद्धाला तिथे संबोधी प्राप्त झाली त्याच्यानंतर दोनशे वर्षानंतर सम्राट अशोकाने तिथे विहाराची निर्मिती केली आजचा दिवस आपल्यासाठी पवित्र आज सम्राट अशोक वळला यांची दोन हजार तीनशे एकोणतीसा जयंती आणि मी आवाहन केलं होतं चार दिवसापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी देशामध्ये आज सम्राट अशोकांची जयंती आज साजरी होता देशामध्ये इतिहास पुसण्याचा अनुभव आपल्या सगळ्यांनाचा सम्राट अशोक मौर्चा इतिहास पुसला जात त्या इतिहासाला आपण पुन्हा एकदा भारताच्या नागरिकांसमोर आणण्याची आपली गरज आहे असं मी समजतो सम्राट असोगाचं कार्य देशांच्या समोर आणायला पाहिजे त्या काळामध्ये त्यांनी जे कायदे केले होते त्या काळामध्ये जी व्यवस्था होती त्या काळामध्ये हा भारत देश एक होता ज्या भारत देशाच्या सीमा या ग्रीक पर्यंत होत्या कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत सम्राट अशोक मौर्य यांचं राज्य होतं त्याची ऍडमिनिस्ट्रेशन सिस्टीम आज देखील भारतामध्ये का कार्यरत आहे बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून ही कार्यरत केलेली आहे एवढा प्रगत सम्राट परंतु त्याचा त्याच्याबद्दलचा इतिहास पुचला गेला आज आपल्याला पुन्हा हे नव्याने सगळं उपकरण्यात येणार आहे त्यांच्या काळामध्ये सम्राटांच्या काळामध्ये सम्राट अशोकाच्या नंतर बारा राजे झाले जे बौद्ध राजे होते त्यांनी हा बौद्ध धम्म वाढवला त्यांनी या विहारांची निर्मिती केली त्यांच्या नंतरच्या काळामध्ये आणि म्हणून चौऱ्याऐंशी हजार बिहार झाली चैत्य झाले लेण्या झाल्या त्या सगळ्या त्यांच्या काळामध्ये झालेल्या आहेत म्हणून हे वैभव प्राप्त झालंय सोनीची चिडिया देशाला म्हटलं जातो त्या देशामध्ये सुवर्णकाळ होता सोन्याचा धूर येत होता परंतु ह्या सम्राज्यांचं नाव घेत नाही इतिहासकार एवढे हे मतलबी आहेत म्हणून आपल्या जगावा लागेल तो कॉल हा सम्राट असो मोर्याचा होता आणि बारा राज्यांचा होता भारत जो बौद्ध राज झाले कनिष्ठापर्यंत हर्षवर्धन पर्यंत त्यांचा काळ होता आणि त्यांच्या काळामध्ये भारत हा वैभवशाली होता आज आमचे पंतप्रधान गोसाहेब आम्हाला महासत्ता बनायचा आहे मी त्यांना सांगू इच्छितो हा देश महासत्ता होता जगावरती राज्य करत होता तेव्हा सम्राट अशोक मौर्यचं राज्य होतं तेव्हा हा महासत्ता होता जगाचा भारतामधून एक्सपोर्ट हा पंचावन्न टक्के होता हे सगळा इतिहास आपण आपल्याला सांगावा लागेल जेव्हा जगामध्ये अंधार होता शिक्षणाचा अंधार मी म्हणतोय जेव्हा शिक्षणाचा अंधार होता जगामध्ये शिक्षण नव्हतं तेव्हा ह्या काळामध्ये नऊ विद्यापीठ होते पक्षशिला आहे नालंदा आहे सांची आहे महाराष्ट्राचा जर विचार केला तर अलीकडच्या सम्राटांच्या अलीकडच्या काळामध्ये वाटकांच्या काळामध्ये अजंठा इथे मोठा विहार अजंठा इथे मोठ्या पैकी विद्यालय होत हजारोच्या मनसेनी बौद्ध भिक्खू येथे शिक्षणासाठी येत होते असा हा इतिहास देशाचा इतिहास आहे हा देशाचा इतिहास फिटवण्याचा प्रयत्न आज देशामध्ये सुरू होता म्हणून मी नेहमी म्हणत असतो त्या समाजाने कधी ह्या देशाला काही दिलं नाही ज्याने आपले यज्ञ वेदपाठण अशी हत्या याच्या पलीकडे जे गेले नाही तेव्हा बौद्ध धम्म बाराशेच्या शतकामध्ये या देशातून मुक्त झाला त्याने त्याच्यावरती आज कब्जा केलेला आहे आज आमची एवढीच मागणी आहे बुद्ध घ्यायचा प्रश्न सोडवा त्याच्यानंतर क्रमा एक एक क्रमाक्रमाने हे जे झालेलं अतिक्रमण आहे ते आम्ही सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत राजकीय इच्छाशक्तीच्या माध्यमातून आम्ही करू आम्ही देखील एक येईल आणि तो जवळचा आहे देशामध्ये आम्ही देखील राज्य करू कारण आम्हाला तेवढा सपोर्ट आज मिळत आहे म्हणून आपण हे जे शक्ती इथे दाखवण्याचा प्रयत्न केला या मुंबई म्हणून येथील आंदोलनकर्त्यांनी येथील व्हॉट्सअपच्या माध्यमामधून येथील मीटिंग बघतील येथील लोकांचा सपोर्ट बघतील त्यावेळेला त्यांना कळेल की आपल्या मागण्या संपूर्ण देश सुद्धा महाराष्ट्र आहे उद्या मध्ये हे होणार आहे एक एक राज्यामध्ये त्यांच्या सपोर्टेड म्हणून आपण आपली आंदोलन आज सुरू झालेली आहे आपल्याला विचार करावा लागेल जेव्हा मी एकोणीस तारखेला बुद्ध गैरवरून निघालो चार दिवस मी देखील तिकडे होतो त्या आंदोलनामध्ये तेव्हा मी पत्रकारांना बोललो वाले समय में मैं आऊंगा और बिहार के विधानसभा पर केधानसभेवर भर का मोर्चा लेके आऊंगा और बताऊंगा किसकी कितनी ताकत है इस देश में अशा प्रकारे आज आपल्याला आंदोलनामध्ये उतरावं लागलं देशामध्ये एक गुप्त असा संकेत जातोय मेरे मुस्लिम भाई यहां खड़े हुए होय काल दोन दिवसापूर्वी काय बघितलं त्यांच्याकडून वकची जी प्रॉपर्टी आज त्यांची होती सरकारने मेजॉरिटीच्या पार्लमेंटमध्ये मेजॉरिटीच्या माध्यमातून चाकू काडून घेतली आज वकफ प्रॉपर्टी होती आज प्रॉपर्टी थे काडून घेती मैं उनको ऐलान करना चाहता हूँ आने वाले समय में साथ साथ इस देश में चलना पड़ेगा क्योंकि हम माइनॉरिटीज हैं हमें दबाने का कोशिश इस देश में चल रहा है लेकिन सब माइनॉरिटी हम लोग इकट्ठा आती है तो हम दिखा देंगे भाई हम हमारे हक और अधिकार की लड़ाई लेते हैं दूसरे का नहीं चाहिए। हम ने जो इस दिश्क को नाही चो देश कोपस दिया है महामोर्चा अच्छा, अच्छा माध्यमातून मला वाटता हा ऐसे दिल्ली पर्यंत बिहार पर्यंत बिहार बिहारचे जे विधायक आहे ते मला वाटता उद्या उद्या त्या नागपूरच्या दीक्षाभूमीवरती येत आहे ज्यांचं नाव दास आहे त्यांनी पहिल्यांदा बिहारची असेंब्ली चालत असताना हा बोबी विहाराचा मुद्दा काढला आणि त्यांनी सांगितलं त्यांना त्या वेळेला त्यांना देऊन टाकामारे बीटीएफ एकोणीसशे एकोणपन्नास चा जो आहे हा आउटडेटेड झालेला आउटडेटेड झालेला आहे बाबासाहेबांच्या नंतर एकोणीसशे पन्नास ला संविधानाचा अंमल सुरू झालेला बिहार मध्ये येणाऱ्या ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये जनरल इलेक्शन स्टेट इलेक्शन आहे ते त्यामध्ये देखील आपल्याला भाग घ्यावा लागेल बिहार मध्ये आंबेडकर मुवमेंट कमी आहे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब यांची संख्या फार मोठ्या संख्येने आहे परंतु आंबेडकर मुमेन आपल्याला तेथे तयार ते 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 करावे लागेल मागासवर्गीय समाज आहे त्यांना जागृत करावं लागेल अशा प्रकारे आपल्याला हे आंदोलन चालू ठेवावं लागेल चालू झालेलं ला आंदोलन हे विजयामध्ये रूपांतर करून आम्ही थांबणार थांबणार आहोत असं मी सरकारला जाहीरपणे सांगू इच्छितो पुन्हा एकदा आपण सगळ्यांना धन्यवाद देतो सम्राट अशोक जयंतीच्या शुभेच्छा देतो येणाऱ्या काळामध्ये सम्राट अशोक मौर्य यांची जयंती आपण जसे बौद्ध पौर्णिमा चौदा एप्रिल सारख्या साजऱ्या करतो तशी साजरी करावी ही इच्छा प्रकट करतो आपल्या खाली धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो संध्याकाळी चैत्यभूमी येथे सम्राट अशोकांची जयंती आम्ही त्या अशोक स्तंभाच्या खाली साजरी करणार आहोत तेथे देखील हजेरी आपली असावी ही विनंती करतो आपल्या सगळ्यांची रजा घेतो नम उदाय जय भी जय संविधान धन्यवाद आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब आपण आम्हा सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं आता यानंतर एक घोषणा आहे की आपण सर्वांनी सोराणी आनंदराज अंबेडकर साहेब आप संघर्ष करो साथराव अंबेडकर सर साथ आप संघर्ष करो आप संघर्ष करो साथ